आपल्या ज्या अहमदनगर विभागाची जी बस आहे, अष्टविनायक दर्शन जी यात्रा सुरू आहे, ती ओझर मुक्कामी असते आणि ओझर मुक्कामी या यात्रेचे जे प्रवासी भाविक येतात त्यांची सोय कशा प्रकारे केली जाते ते आपण पाहूया. चला.
In the mix.
Ganpati Bappa
सब नाचेंगे,
मोरया.
हम खुशियाँ। सूर निरागस हो गणपती, सूर निरागस हो.
पोहोचल्यानंतर
प्रथम तुझा वंदितो कृपाळा, प्रथम तुझा वंदितो कृपाळा, गजानना गणराया,
पोहोचल्यानंतर सर्व प्रवाशांची मुक्कामाची सोय अतिशय उत्कृष्टरित्या आम्ही करून दिली आहे आणि उद्या सकाळी आम्हाला 6 वाजता लेण्याद्री गणपतीकरिता निघायचं आहे.
प्रथम तुझा.
तरी पुढचा प्रवास आता उद्या सकाळी. त्यापूर्वी यात्रेचे जे प्रवासी भाविक येतात त्यांची सोय कशा प्रकारे केली जाते ते आपण पाहूया. चला.
गुणगान तुझे ओठावर राहू दे, चरणी तुझ्या हे जीवन वाहू दे.
त्यांची फॅमिली देखील सोबत आली आहे, त्यांचे साडू तसेच लहान लहान मुलं. आणि आम्ही सेपरेट रूम देखील या ठिकाणी घेतलेली आहे, कारण प्रत्येकाला पर हेड जे बसतोय तो फक्त 100 रुपये बसतो. आपण पाहू शकतो अतिशय उत्कृष्ट सोय या ठिकाणी आहे. आपण पाहू शकतो या ठिकाणी ओझर मुक्कामाला प्रत्येक जे भाविक आपल्या अष्टविनायक दर्शन करता आपल्या तारकपूर आगाराच्या बसमध्ये येतात त्यांच्या आपण अशा प्रकारे सोय करून देतो मुक्कामाची.
तर आपण फायनली पोहोचलोय ओझर मुक्कामाला. अतिशय उत्कृष्ट रूम आहे त्या ठिकाणी आपण पाहू शकता. हा रूम जो आहे तो फक्त 500 रुपयाचा, ज्यामध्ये 5 व्यक्ती राहू शकतात. हा
समुद्राची लाट देवा पाहते तुमची वाट, ताशाच्या या गजरात देव निघाले थाटामाटात.
गणपती बाप्पा मोरया,
येतो निरोप तुमचा देवा, मी सदा सुखी आम्हा ठेवा.